नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. या ट्विस्टमध्ये मात्र आता ईश्वरी, अर्णव आणि अंजली या दोघांना मात्र आता कसे एकत्र आणणार आहे. ईश्वरीने आता प्रॉमिस घेतलेला आहे, अर्णवला प्रॉमिस दिलेला आहे की मी तुम्हाला अंजली ताईंना लगेच एकत्र आणेलच, काही झालं तरी अंजली ताईंना मी तुमच्यापासून दूर जाऊन देणार नाही. तेव्हा मात्र आता राकेश इकडे आणखीन प्लॅन करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला असं वाटतं की नक्की आता ही अंजली आपल्या डोक्याला ताप आहे, काही झालं तरी हिचा काटा आपण काढला पाहिजे, म्हणून आपण हिला मंदिरात नेण्याचं नाटक करूयात. आता तो मंदिरात नेण्याचं नाटक करायला मात्र जातो आणि तो अंजलीला म्हणतो की अंजली चल, आपल्याला मंदिरात जायचं आहे. अंजलीला मात्र मंदिरात नेण्याचं नाटक करणार आहे, परंतु आता ईश्वरीला असं म्हणतो, आता बघ मी अंजलीचा काटा कसा काढतो. अंजलीला मंदिरात नेण्याचं नाटक करतो, परंतु आता अंजली परत घरी येणार नाही. आता मात्र अर्णव आणि अंजली या दोघांना तर शेवटी मी वेगळं करणार आहे. आणि आता अर्णव जेव्हा अंजली त्याच्यापासून दूर जाईल तेव्हा मात्र अर्णव पूर्णपणे तुटेल आणि ह्या संधीचा फायदा मी घेणार आहे, कारण आता अर्णव तुटलेला आहे. अर्णव पूर्णपणे कोलमडून जेव्हा जाईल तेव्हा मात्र तो नक्की तुला सोडेल आणि तुलाच तो कारणीभूत ठरेल, कारण त्याची अंजलीताई त्याच्यापासून दूर गेलेली आहे हे नक्की मात्र तो सहन करू शकणार नाही. त्यावरती आता ईश्वरी म्हणते की अरे नराधमा, तू कितीही अगदी अंजलीताई आणि अर्णव सर यांना वेगळं करण्याचा प्रयत्न कर, पण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी त्यांना कधीही वेगळं होऊन देणार नाही. त्यानंतर मात्र आता इकडे अंजलीच ठरवते. अंजली आता मनामध्ये विचार करत असते, या घरात राहून उपयोग तरी काय, आपल्या नवऱ्याचा या घरात इतका अपमान होतोय, चिंटू कधी असं वागेल मला वाटलं नव्हतं, परंतु आता बास, या घरामध्ये नाही राहायचं, कारण या घरामध्ये आपल्या नवऱ्याचा इतका अपमान होतोय. मग आता अंजली ही बॅग भरत असते. आता अंजली बॅग वगैरे भरून आता ती हे घर सोडून जायला निघते, परंतु राकेश म्हणतो की अंजली अगं तू विचार कर कुठे जायचं आहे, आपण जर हे घर सोडलं तर आपल्याकडे राहण्यासाठी जागा नाही. त्यावरती अंजली म्हणते की नाही, काही झालं तरी आपण भाड्याच्या घरामध्ये राहू शकतो, पण या घरामध्ये मला नाही राहायचं. म्हणून आता अंजली ही अगदी राकेशला बळजबरीने अगदी घर सोडायला सांगते. राकेश म्हणतो की ठीक आहे, जशी तुझी मर्जी, पण हे बघ आज आपण मंदिरात जाऊयात आणि मंदिरात जाऊन मात्र आता आपण तेथेच राहूयात, तोपर्यंत मी काहीतरी घराची व्यवस्था वगैरे बघतो. आता अर्णव मात्र आपल्या रूममध्ये असतो, तो खूप रडत आहे, त्याला काही कळत नसतं आणि ईश्वरी त्याला समजावत असते की हे बघा अर्णव सर, तुम्ही काही काळजी करू नका. आणि आता मात्र जेव्हा अंजलीला तो जेवण करायला घेऊन गेलेला आहे, आता अर्णव जेवायलाही तयार नसतो, परंतु अर्णव अगोदर ताईला विचारायला गेलेला असतो आणि त्याच वेळेस अंजली त्याला म्हणलेली असते की हे बघ, मी जेवण केलं ते माझ्या नवऱ्याने मला आग्रह केला आणि माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आले, त्यामुळे मी त्यांचं मन राखण्यासाठी जेवण केलं, बाकी इतरांचा मी विचार नाही केलेला. अंजली जेव्हा हे सर्व काही बोलते तर अर्णव मात्र अगदी ऐकायला तयार नसतो, तो खूप रडत असतो. ईश्वरी त्याच्यासाठी जेवण घेऊन येते तेव्हा तो ईश्वरीला खूप रडत जवळ घेतो आणि म्हणतो की हे बघ ईश्वरी, आता मात्र माझ्या आयुष्यात जे जे माझ्या जवळचं होतं तर देवाने प्रत्येकाला हिरावून घेतलं. माझ्या आईला सुद्धा अगदी माझ्यापासून हिरावून घेतलं. जी व्यक्ती माझ्यावर इतकं मनापासून प्रेम करत असते त्या व्यक्तीला मात्र देव कायम माझ्यापासून हिरावून घेत असतो. असं तो का करतो? कारण एका एका मुलीवर मी एकदा प्रेम केलं होतं, ती मुलगीसुद्धा मला अशीच सोडून गेली. आणि त्यानंतर आता जेव्हा अंजलीताई माझ्यावर इतकं आई गेल्यानंतर प्रेम करत होती तर आज त्या नराधमामुळे, त्या राकेशमुळे माझी अंजलीताईसुद्धा मला सोडून जात आहे. काही झालं तरी आता मी हे सहन करू शकत नाही, कारण मी माझ्या आईप्रमाणे माझ्या अंजलीताईवर अगदी मनापासून प्रेम करतोय. अंजलीताई आणि आता आईच्या दोन माझ्या आयुष्यातील खूप महत्त्वाच्या होत्या आणि त्यानंतर ईश्वरी तू, कारण ईश्वरी मी तुझ्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे आणि तू कधी मला सोडून जाऊ नकोस. अर्णव मात्र आता टेन्शनमध्ये आणि आता इतका तुटलेला अर्णव मात्र ईश्वरीला आपल्या प्रेमाचं सत्य बोलून जातो. ईश्वरीला आता समजतं, ईश्वरीला आनंद होतो. तर अर्णव म्हणतो असतो की हे बघ ईश्वरी, मी खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे आणि या प्रेमाला कधीही तू सोडून जाऊ नकोस. आता ईश्वरी अर्णवच्या हातामध्ये हात देते आणि म्हणते की अर्णव सर, मी तुम्हाला कुठेही सोडून नाही जाणार, प्रत्येक क्षणात मी तुमची साथ देईल आणि सर मी तुम्हाला सोडून कसं जाईल? तुम्ही माझा असा विचार तरी कसा केला की मी तुम्हाला सोडून जाईल म्हणून? कारण मी तुमची बायको आहे आणि सर मी सुद्धा तुमच्यावर अगदी मनापासून प्रेम केलेलं आहे, मी तुम्हाला सोडून नाही जाऊ शकत. आता ईश्वरीसुद्धा आपल्या प्रेमाचं जे काही अगदी बोलणं आहे तर ते बोलून जाते. आणि आता मात्र आता ईश्वरीच म्हणते की सर आज तुम्हाला माहिती आहे का काय आहे, आज तर व्हॅलेंटाईन डे आहे. आता अर्णव म्हणतो की व्हॅलेंटाईन डे, परंतु खरंच ईश्वरी मी तुला आज व्हॅलेंटाईनच्या दिवशी माझ्या मनातील सत्य सांगतो, पण एक गोष्ट अशी आहे की जेव्हा तुझी आई पुरावा देईल त्या क्षणी मात्र मी माझं प्रेम अगदी असं काहीतरी तुला प्रपोज करेल की जगात भारी, परंतु आज मात्र माझं मन नाही, माझी अंजलीताई माझ्यापासून दूर गेलेली आहे. ईश्वरी म्हणते की सर काही काळजी करू नका, मी असं काहीतरी म्हणजे प्रयत्न करणार आहे, असा काहीतरी प्लॅन करणार आहे की अंजलीताई रडतच तुमच्याकडे येतील. परंतु आता अंजली आणि रूममध्ये नाही, वल्लरी घाईने अर्णवला सांगायला येते. आता सगळेजण अंजलीला शोधत असतात, परंतु राकेश मात्र अंजलीकडे मंदिरात घेऊन येतो आणि मंदिरात घेऊन आल्यानंतर तिच्याशी खोटं बोलतो. तिला म्हणतो की मी मात्र आता येतो, तोपर्यंत तू इथे राहा, येथे मंदिरात बस, मी आता आपल्यासाठी काही राहण्याची सोय वगैरे बघून येतो. म्हणून तो तिला तेथे सोडून आता जातो, तर लवकर काही येत नाही. आणि त्याच वेळेस आता इकडे वल्लरी सुप्रिया मात्र आता जे काही वल्लरी आणि ती एकमेकींची भेट तेथे झाली होती तर तेथे CCTV footage check करायला आता तेथील त्या दुकानदारांकडे आलेली आहे. त्या दुकानदारांना मात्र ती विचारत आहे की त्या दिवशीचं CCTV footage दाखवा.
जेणेकरून त्या बाईचा जो काही फोटो आणि त्या बाईची आणि तिची झालेली भेट मात्र आता ते CCTV फुटेजमध्ये अगदी आहे. आणि ते CCTV footage मात्र आता ते CCTV footage मात्र दाखवण्यासाठी आता सुप्रिया मात्र आता इकडे तिकडे अगदी CCTV footage check करत असते आणि आता तिला अगदी तेथे जवळच ते मंदिर आहे जेथे राकेशने मात्र अंजलीला सोडलेला आहे आणि आता अंजलीला सोडून तो तेथे गेलेला आहे. अंजली उन्हातान्हात बसलेली असते, देवाला अगदी प्रार्थना वगैरे करते आणि अंजलीला खूप तहान लागलेली आहे म्हणून अंजली पाणी पाणी करत असते. आणि त्याच वेळेस आता सुप्रिया शोधत शोधत पुढे येते आणि तेव्हा तिला तेथे अंजली दिसते. अंजलीला बघून सुप्रिया धावतच तिच्या जवळ येते आणि अंजली ताई तुम्ही इकडे कशा असं विचारते. अंजली आता रडत असते. सुप्रिया विचारते की काय झालं अंजली ताई, का रडतात तुम्ही आणि तुम्ही असे एकटे इकडे कुठे आल्यात? आता अंजली रडतच म्हणते की मी घर सोडलं. हे ऐकल्यानंतर आता सुप्रियाला खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया विचारते की काय झालं, परंतु अंजली काही सांगायला तयार नसते आणि ती राकेश येण्याची वाट पाहत आहे. आणि आता हा राकेशजी कुठे गेले ते मला त्यांनी इथे सोडलं आणि किती वेळ ते कुठे गेले माहिती नाही. सुप्रिया म्हणते की हे बघा, काही झालं तरी तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही घरी चला. आता अंजली ऐकायला तयार नसते. सगळेजण आता इकडे अंजलीला शोधत असतात, परंतु आता सुप्रिया म्हणते की हे बघा, आज मात्र मी तुम्हाला जे सत्य सांगणार आहे ते सत्य जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला धक्का बसेल. कारण आता अंजली रडतच चिंटू आणि ईश्वरी यांच्याबद्दल सांगते. कारण आता नम्रताने ऑलरेडी सुप्रियाला सांगितलेलं आहे की काही कामानिमित्त त्यांच्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला म्हणून आता अर्णव आणि ईश्वरी तिकडे गेले आणि घरातील सगळेजण वाट पाहत होते. तेव्हा आता सुप्रियाला मात्र हे सर्व आठवते आणि अंजलीने आता अर्णव आणि ईश्वरी यांच्यामुळे जे काही झालेलं आहे, राकेशवर कसे आरोप केले हे सगळं काही मात्र सुप्रियाला सांगितल्यानंतर सुप्रिया आता अंजलीला एक कानमंत्र देते. अंजलीला म्हणते की हे बघा, तुम्ही कधीही अर्णव सरांचा विश्वास गमावू नका, कारण अर्णव सर कधीही आपल्या बहिणीला धोका देऊ शकत नाही. आणि तुम्हाला एक सत्य सांगायचं आहे अंजलीताई, जर तुमच्यात ऐकण्याची हिंमत असेल तर ऐका, कारण आज मी तुम्हाला असं काहीतरी सत्य सांगणार आहे की जेणेकरून मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकेल आणि अंजलीताई तुम्हाला तुमच्या नवऱ्याची जी खरी ओळख आहे ती पटेल. आता मात्र माझ्या ईश्वरीशी ज्या मुलाने लग्न ठरवलं होतं तर तो दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा नवरा होता राकेश. तर राकेशने ईश्वरीला फसवल्याचा प्रयत्न केला होता. तो आमच्या घरी इकडे किरायदार म्हणून राहत होता आणि भाडेकरू म्हणून राहत असताना मात्र त्याने जे जे काही ईश्वरीला फसवलं, परंतु अर्णव सर अगदी देवासारखे धावून आले आणि माझ्या ईश्वरीचं आयुष्य त्यांनी वाचवलं. परंतु ज्या अर्णव सरावर आज तुम्ही आरोप करत आहात तुमच्या नवऱ्याची बाजू घेऊन, त्या अर्णव सरांची काही चूक नाही. प्लीज माझा ऐका आणि या सगळ्याचा पुरावा मी तुम्हाला देते. सगळं काही मी तुम्हाला सांगते, साखरपुड्याचे फोटो वगैरे दाखवून मी तुम्हाला आज इतकं सांगत आहे. अंजली म्हणते की काय बोलतात?
तेव्हा आता अंजलीचे खडकणी डोळे उघडतात आणि आपला अर्णव म्हणजे आपण खूप मोठी चूक केली अर्णवला सोडून आणि राकेशवर अगदी विश्वास ठेवून. म्हणून अंजली आता सुप्रियाला म्हणते की आता मला घरी घेऊन चला. म्हणून सुप्रिया अंजलीला घेऊन आता घरी राजशिर्क्यांच्या घरीमध्ये येते. घरात सगळेजण आता अंजली कुठे गेली कुठे गेली म्हणून वाट पाहत असतात. इकडे राकेश मात्र अजून काही आलेला नसतो. त्याला असं वाटतं की आता ही बायको आपल्यावर ओझं होईल, हिचा खर्च कुठून करायचा, त्यामुळे आता हिला तेथेच ठेवलेलं बरं राहील. म्हणून तो आता लांब अगदी बाहेर निघून गेलेला असतो. परंतु आता अंजली घरी येते आणि अर्णवला घट्ट अशी मिठी मारते. अर्णवला म्हणते की प्लीज मला माफ कर, मी चुकलं. तेव्हा आता जो काही प्लॅन त्यांनी असा केलेला आहे की राकेशला याबद्दल काही माहिती होऊन द्यायचं नाही, कारण अंजलीसमोर आता जे सत्य तिच्या डोळ्यांनी तिला बघायचं आहे. म्हणून अंजली आता खंबीर उभी राहते आणि आता अर्णवला ती माफ करते आणि आता अर्णवसुद्धा खूप खुश होतो. आणि जो काही आता ईश्वरीच्या चेहऱ्यावर आनंद आलेला आहे तो केवळ सुप्रियामुळे. आता सुप्रिया मात्र अंजलीला घरी घेऊन येते आणि अर्णवची आणि अंजलीची भेट घडून आता सगळं काही व्यवस्थित करते. तेव्हा आता मित्रांनो पुढे नक्की उद्या काय होतं ते आपण पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत धन्यवाद.